मत करो, वैसा मत करो, कट मत करो, कातरी यानी कि ये सीजर मत लगाओ, लेकिन ऐसा कुछ नहीं है. ये जट है, एक डेढ़ किलो की है और दो फुट की
सहज सहज आहे. बघा ना कसलं घामानं काय आलं.
लंबाई है उसकी और एक से दो साल तक ये बढ़ रही थी.
ते खाली नसतं तुमचं.
उसको शारीरिक यातना भी हो रही थी ये ताई को.
मॅडम या ठिकाणी आल्या आणि स्वतःहून त्यांनी जट काढण्याचा निर्णय घेतला. त्यांना पाठिंबा देणाऱ्या वायदंडे मॅडम, वायदंडे सर, हे समाज प्रबोधनाचं काम करणारी मंडळी ज्यावेळेला समाजामध्ये असतात त्यावेळेला अशा प्रकारच्या अंधश्रद्धा दूर होण्यासाठी मदत होते. पटेल मॅडमच्या डोक्यामध्ये काही गैरसमज होते आणि त्या गैरसमजातून त्यांनी स्वतःची जट वाढवत नेली. स्वतःला जो काही त्रास होता तो त्रास सहन केला, पण आता त्यांना स्वतःला थोडंसं वाईट वाटतंय की आपण इतके दिवस का ह्याच्यामध्ये गुंतून गेलो होतो, परंतु आता निश्चितपणे त्यांचं जीवन इथून पुढं सुखकर होईल. समाजामध्ये अशा पद्धतीनं काम करत असतानाच डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांना गोळ्या घातल्या गेल्या, तर हा निर्धार राहील की त्यांचं काम अशाच पद्धतीनं पुढे न्यावं. समाजानं पण असाच विचार करावा की हे काम पुढे नेण्यासाठी आपण सहकार्य करावं आणि अशा पद्धतीनं कुठं आपल्याला जटासारख्या काही महिला दिसल्या किंवा पुरुष दिसले, काही वेळेला पुरुषसुद्धा असू शकतात, तर त्यांना प्रवृत्त करावं किंवा अंधश्रद्धा निर्मूलन समितीशी संपर्क साधावा की जेणेकरून त्यांना त्या जटेतून मुक्त करता येईल. म्हणजे त्यांच्या मनामध्ये देवाची भीती आहे ती भीती कमी करून आपण त्यांचं प्रबोधन करूनच मग त्या जटांचं निर्मूलन करतो.